संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र अकलापूर गावामध्ये दत्तात्रय महाराजांच्या जयंतीनिमित्ताने 28 व 29 डिसेंबर रोजी भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. बैलगाडा शर्यतीसाठी 300 बैलगाडा मालकांनी नावनोंदणी केली आहे व घाटाची जोरदार तयारी चालू असून उद्यापासून बैलगाडा शर्यतीसाठी सुरुवात होणार आहे. या बैलगाडा शर्यतीसाठी मोठ्या संख्येने बैलगाडा प्रेमींनी उपस्थित दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी ग्रामस्थांनी सूचित केले आहे. कानोसा न्यूजसाठी धनंजय कापसे, अकलापूर.
स्वयंभू दत्त जन्मोत्सवानिमित्त अकलापूर या ठिकाणी शेतकऱ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी अकलापूर ग्रामस्थांच्या वतीनं, दत्त देवस्थान ट्रस्टच्या वतीनं बैलगाडा शर्यतीचं हे तिसरं वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षाचं नियोजन अगदी सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं, सर्व तरुण मंडळींच्या सहकार्यानं, देवस्थान ट्रस्टीच्या सहकार्यानं, या सर्व मंडळींच्या सहकार्यानं या ठिकाणी सुंदररित्या चालू आहे. या स्पर्धेसाठी खऱ्या अर्थानं 440 बैलगाडा मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता, परंतु त्यामध्ये आपण लकी ड्रॉ पद्धतीनं या ठिकाणी 300 गाड्यांनाच संधी देणार आहोत. एका दिवसासाठी 150 गाडे, दुसऱ्या दिवसासाठी 150 गाडे, अशा प्रकारचं 2 दिवसाचं नियोजन सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं या ठिकाणी आपण पार पाडत आहोत. या निमित्तानं खऱ्या अर्थानं आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार कार्यसम्राट माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी खऱ्या अर्थानं या स्पर्धेसाठी 1 नंबरचं बक्षीस दिलं आहे. त्याचबरोबर त्यांनी या स्पर्धेच्या निमित्तानं कायमस्वरूपी या ठिकाणी एका व्यासपीठाचं नियोजन या ठिकाणी त्यांनी आमच्यासाठी करून दिलेलं आहे आणि ही स्पर्धा सुंदररित्या पार पाडण्यासाठी अनेक दानशूर मंडळी, अनेक बक्षीसदाते मंडळी, त्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य जनार्दन आहेर असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य अजयभाऊ फटांगरे असतील, यानंतर या स्पर्धेच्या निमित्तानं संगमनेर विधानसभेचे आमदार माननीय अमोलराव खताळ साहेब हे देखील उद्या या ठिकाणी या स्पर्धेला भेट देणार आहेत. त्याचबरोबर नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय सत्यजित दादा तांबे हे देखील या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सर्व बैलगाडा मालकांनी या स्पर्धेसाठी सहभाग नोंदवावा आणि सर्वांनी ही स्पर्धा कशी सुंदररित्या पार पार पडेल अशा प्रकारचं सहकार्य आम्हा ग्रामस्थांना देखील या निमित्तानं करावं अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं बैलगाडा मालकांना देखील या ठिकाणी विनंती करतो.
भगवान दत्तात्रयांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची शान ज्या रांगडी बैलगाडा शर्यतीला मानलं जातं, अकलापूरमध्ये मोठ्या उत्साहानं आनंदाच्या वातावरणामध्ये हा बैलगाडा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी प्रथमतः 300 गाड्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे. तर उद्या दिनांक 29 डिसेंबर रोजी या बैलगाड्याचं सकाळी 7:30 वाजता खऱ्या अर्थानं एक घाटाचं उद्घाटन होईल आणि त्यानंतर पहिली बारी झुपली जाईल. खऱ्या अर्थानं बक्षिसांचं असंख्य रूपानं अगदी दानशूर व्यक्तीने बक्षिसं दिली, त्यांचं समस्त ग्रामस्थ अकलापूरच्या वतीनं मनापासून असं हार्दिक असं आभार. सर्व बैलगाड्या प्रेमींना, बैलगाडा मालकांना या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे, या यात्रेची मोठ्या संख्येनं या ठिकाणी येऊन शोभा वाढवावी ही नम्रतेची विनंती.